झाडू संतांचे मार्ग करू पंढरीचा स्वर्ग पंढरपूर नगर परिषद पंढरपूर आषाढी यात्रा दोन हजार पंचवीस यात्रेकरूंना व भाविकांना नम्र आवाहन माझ्या विठ्ठलाचे पवित्र पंढरी स्वच्छ सुंदर हरित ठेवण्याच्या माझ्यासह प्रत्येकाची जबाबदारी पंढरपूर या भूवैकंठ नगरीमध्ये येणाऱ्या भाविक भक्तांचे यात्रेकरूंचे हार्दिक स्वागत आहे या नगरीचे व चंद्रभागा नदीचे पावित्र्य व स्वच्छता राखणे हे आपल्या सर्वांचे आद्य कर्तव्य आहे सार्वजनिक आरोग्य अबाधित राखण्याकरता खालील सूचनांचे सर्वांनी पालन करून सहकार्य करावे ही नम्र विनंती यात्रे करू दिंडीकरी फडकरी भाविक भक्त इत्यादी यांची राहण्याची सोय भक्तिसागर पासष्ट एकर परिसर या जागेमध्ये केलेली आहे उघड्यावर शौचास बसू नये प्रशासनाने उपलब्ध करून दिलेले तसेच आपल्या वास्तव्याच्या ठिकाणीच शौचालयाचा वापर करावा शौचालयात पुरेसे पाण्याचा वापर करावा पत्रावळी व द्रोणांचा वापर जेवणाकरिता थर्माकोल प्लास्टिकचा पत्रावळी वापरू नये त्याऐवजी पर्यावरणपूरक विघटन होणाऱ्या पत्रावळ्यांचा द्रोणाचा वापर करावा व प्लास्टिक बेकारी बॅगांचा वापर टाळावा पर्यावरणाचा वा। समतोल साधावा कचरा व्यवस्थापन हो आपला मठ संस्था इत्यादी मध्ये निर्माण होणारा कचरा पत्रावळी द्रोण शिळे खरकटे अन्न इत्यादी तीन टिपांमध्ये ओला सुका व घातक असा वेगवेगळा साठवून ठेवावा हे नगरपालिकांच्या घंटा गाडी आल्यावर त्यामध्ये हा कचरा टाकावा रस्त्यावर व उघड्यावर कचरा टाकू नये नदीचे व बोरचे पाणी पिऊ नये शिळ्यांना नासकी फळे व उघड्यावरील पदार्थ खाऊ नये धोकादायक इमारतीमध्ये राहू नये पार्किंग व्यवस्था विमा बस स्टँड या सर्व सूचनांचे पालन सर्व भाविक भक्तांनी करावे